मोठ्या मोठ्या शहरांमध्ये तुमच्या आमच्या बाजूला रोज काही ना काहीतरी घडतंय. अगदी मध्ये लव जिहाद असो, पोरींना मारण्यात असो, पोरी असुरक्षित आहेत, कुठे गुन्हे घडतायत, कोण कोणाचं चोऱ्या करतंय, सगळं म्हणजे अगदी कुठं कोयता गँगनं काय ते कोयता त्या पुण्यात ते तसल्या अवलादी सगळ्या बाहेर पडलेत कोयता गँगच्या. पोलिसांचा वचक राहिलेला नाही. पोलीस सरळ सांगतो मी तुम्हाला, पोलिसांचा वचक राहिलेला नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जिथला स्थानिक माणूस जो या सगळ्या गोष्टी पाहतोय, ज्याला आढळत आहे, तो पोलिसापर्यंत पोहोचला जरी तरी त्याचं पुढं किती दिवसामध्ये त्याचा जर निकाल निघतोय हे पण महत्वाचं आहे ना. म्हणजे एखादी गेलेली केस पोलीस तात्काळ घेतायत का, तात्काळ त्याचा निपटारा केला जातोय का, हे पण महत्वाचं आहे. आणि पोलिसांपर्यंत पोहोचण्याच्या मला असं वाटतं, म्हणजे माझी वैयक्तिक विनंती आहे महाराष्ट्राच्या पोलीस सगळ्या प्रशासनाला की थोडंसं काहीतरी क्लिअरिटी ठेवा. मग ते सोशल मीडिया असेल, तुमच्या पोलीस बूथ किंवा पोलीस जे कुठल्या चौक्या असतील त्यांचे लागणारे नंबर द्या. फोन केला तर लागला पाहिजे, समोरच्या पोलिसांनी तो उचलला पाहिजे, असा नंबर द्या. म्हणजे नंबर आहेत, मी अनेक 20-25 सगळ्या यांचे नंबर काढून बघितले, अर्धे नंबर लागतात आणि ते अर्धे नंबर लागत नाहीत, ते काय ते अस्तित्वातच नाही असं सांगते. अशा जर गोष्टी असतील तर एखाद्या संकट वेळी एखादा माणूस कुणाला फोन करणार, मुख्यमंत्र्यांना मला मदत पाठवा म्हणून. त्याच्यामुळे पोलीस यंत्रणा आपल्या महाराष्ट्रातले अगदी योग्य आहे, पोलीस चांगलं काम करतायत, निश्चित करतायत, पण त्याच्यामध्ये अजून कुठेतरी सुसूत्रता येणं, त्याच्यामध्ये अजून थोडीशी क्लॅरिटी येणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यातूनच कुठं ना कुठेतरी गुन्हे थांबतील, थोडेसे कमी होतील आणि त्यातून गुन्हेगारांना थोडीशी भीती राहील, एवढं मात्र नक्की.